आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शासनाची रॉयल्टी बुडवणाऱ्या खडी क्रेशरवर कारवाई करून शासनाला महसूल जमा करून दिला आहे. या उलट अकोले तालुक्यात कळंब या ठिकाणी अनधिकृतपणे उत्खनन आणि खडी क्रेशर सुरू असून कुठलीही शासनाची रॉयल्टी न भरता आज रोजपणे महसूल विभागाच्या आशीर्वादाने शासनाची फसवणूक सुरू आहे. कळंब ग्रामपंचायतचा खडी क्रेशरला परवानगी नसल्याचा ठराव असतानाही निव्वळ पंचनाम्याचं सोंग करून कळंब गावच्या ग्रामस्थांची दिशाभूल सुरू आहे. तहसीलदार साहेब कोणाच्या दबावाखाली कारवाई थांबवत आहे यावर प्रश्नचिन्ह आहे. दोन दिवसात कारवाई झाली नाही तर कळंब ग्रामस्थ पुन्हा आंदोलनाच्या पावित्र्यात. तहसीलदार साहेब चाललंय तरी काय? Sandhya Live साठी प्रतिनिधी नयन डुमरे, अकोले. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.